शाळेच्या शाळेवर गेलो तो दिवशी.
विस्तार अधिकारी, पंचायत समिती जुन्नर, आदरणीय धोंडगे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आपल्या शाळेची तपासणी करत असताना साहेबांनी आपला परिसर सगळा वैयक्तिक फिरून पाहिलेला आहे.
आज आपल्या विद्यालयामध्ये मान्य शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद पुणे व मुख्याध्यापक संघ पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानं सन 2024-25 मध्ये जिल्ह्यामधील सर्व आज या उपक्रमाअंतर्गत जिल्हा पातळीवरील वार्षिक तपासणीसाठी आज आपल्या विद्यालयामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता.
ध्यास आमचा गुण.
त्या अख्ख्या ग्रामपंचायत गावाला सगळ्या.
कोणता? पर्याय पहिला पुणे, दुसरा पर्याय सिंधुदुर्ग. पर्यापती शिवाजी महाराजांना युद्ध करण्याचे शिक्षण कोणी दिले?
आज मान्यवरांना विनंती की आपण स्टेजवरती आसनस्थ होण्यासाठी यायचं.
एकत्र काम करणे ही उन्नती आहे. एक साथ सावधान. एक प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर.
रायगडाचा कळस तो, सह्याद्रीचा कणा तो, हिंदुत्वाची शिखर भारी शिवविचारांचा कणा तो, मृत्यूलाही घाबरवणारा मृत्युंजय छावा तो, मृत्यूलाही घाबरवणारा मृत्युंजय छावा तो. लचके तोडले गनिमांनी, मरणयातना भोगून गेला तो, तुमच्या आमच्यासाठी प्राण त्यागून गेला तो शिवराय.
दिन विशेष घेऊन येत आहे पूर्व 25, शके 1946, तिथी पौष कृष्ण तृतीया. आजचा दिन विशेष महादेव गोविंद तिथी तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा
स्पर्धांना 1 कोटीची निधी, नवप्रविष्टांना प्रामाणिकपणे राष्ट्रसेवा करावी. यंत्रमानव ठरला प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण. खाजगी कंपन्यांच्या दोन
आमचा परिपाठ समाप्त झाला असे मी जाहीर करते.
विद्यार्थी मित्रांनो, पाहुण्यांचा सन्मान करणं हे यथोचित मानून आपण आज या उपक्रमाअंतर्गत उपस्थित असणारे पंचायत समिती जुन्नरचे विस्तार अधिकारी माननीय श्री विष्णू धोंगडे साहेब यांचा सन्मान आपल्या खंडेराय शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष दत्तोबा दादा भगत यांनी करावा असं मी दादांना विनंती करतो. शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान.
हा, धोंडगे साहेब. सर्वांनी जोरात अशा टाळ्या वाजवायच्या.
जुन्नर तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव माननीय श्री अशोक काकडे सर, आपल्या संस्थेचे सचिव सुनील भाऊ गायकवाड यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर जुन्नर तालुका मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री मारुती ढोबळे सर यांचा सन्मान आपल्या संस्थेचे खजिनदार माननीय श्री सुरेशजी गायकवाड सर यांना मी विनंती करतो की त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा. यानंतर जुन्नर तालुका मुख्याध्यापक संघाचे सहसचिव माननीय श्री सतीश निमसे सर यांचा सन्मान आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री सोनवणे सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. पुणे जिल्हा शिक्षकेतर संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री विकास दांगट सर यांचा सन्मान आपल्या संस्थेचे अध्यक्ष दत्तोबादादा भगत यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर आपल्या पाबळ केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय श्री दत्तात्रय शिंदे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या संस्थेचे सचिव सुनील भाऊ गायकवाड यांनी सन्मान करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्याचा स्वीकार करावा असं त्यांना विनंती करतो. जोरात टाळ्या वाजवायच्या शिंदे साहेबांसाठी.
ज्याला शंभूचा अभिमान, ते आपले आदर्श स्थान, ते आपले आदर्श स्थान. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरीस उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओठी. हिंदवी स्वराज्याचा ताठमाना जागवणारा पहिला महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले, ज्यांचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, असा तलवारीच्या पातेवर मरण पेलून धरणारा पण बेईमानांना शरण न जाणारा असा राजपूत श्रीमान संभाजीराजे भोसले. आणि ज्या मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा 18 पगड जातीतील मर्द मावळ्यांना, महामानवांना, विचारवंतांना, कीर्तिवंतांना मी सेजल सुनील डफळ त्रिवार अभिवादन करते. स्वराज्याचे पहिले छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या थोरल्या पत्नी सईबाई साहेब यांच्या पोटी 14 मे 1657 रोजी पुण्याजवळ पुरंदर किल्ल्यावरती एक पुत्र जन्माला आला. छत्रपतींचा मुलगा असूनही लहानपणापासून संघर्षाला सामोरे जावे लागले. जन्मानंतरच काही दिवसातच त्यांचे मातृछत्र हरवले व त्यांच्यासाठी दूध भुत्याचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी समोर आली धाराऊ आणि इतिहास पुटपुटला, ओठ कोरडं शंभू बाळाचं, ओठ कोरडं शंभू बाळाचं, काना धाराऊला फुटकी ग.
पाहायला मिळत नाही.
हमको पढ़ना है, अरे आगे बढ़ना है, हमको इस दुनिया में कुछ ऐसा करना है, अपने मम्मी पापा का नाम रोशन करना है, अपने मम्मी पापा का नाम रोशन करना है, हमको पढ़ना है, अरे आगे बढ़ना है, हमको पढ़ना है, अरे आगे बढ़ना है।
आणि सर बरं.
अपने मम्मी पापा रे भैया करते दिन भर काम, अपने ही।
आणि ते शूटिंग संध्याकाळी सोनवणे सरांच्या मोबाईलवर यूट्यूबला तुम्ही पाहता की नाही, तसं तुम्हाला सर्वांना पाहायला मिळणार आहे. या टीममध्ये आमचे मार्गदर्शक आहे आमचे विस्तार अधिकारी धोंडगे साहेब. आता सध्या तुमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख आहेत, परंतु काही काळ आमच्या तालुक्यामध्ये केंद्रप्रमुख होते असे शिंदे साहेब. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सोन्या असेल. गुणवत्ता वाढ संवर्धन, तुमची गुणवत्ता वाढवायची आणि आमची गुणवत्ता वाढवायची, त्याचं संवर्धन करायचं, अशा प्रकारचा प्रकल्प पुणे जिल्हा परिषद आणि पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम चालू आहे. तुमची शाळा सुरू चालू आहे, परंतु एकंदरीत
स्थानिक अधिकारी यायचे, परंतु शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत बऱ्याच वेळा शालेय तपासण्या होत नव्हत्या. म्हणून पूर्वी आपल्याकडं महात्मा फुले गुणवत्ता वाढ विकास या माध्यमातून शाळा तपासल्या जायच्या. शिक्षण विभागाचाच उपक्रम होता आणि तो संपूर्ण राज्यभर आदर्शवत झाला. आणि चालू वर्षापासून आपल्या विभागाचे पुणे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय डॉक्टर कारेकर साहेब यांच्या सूचनेनुसार प्रत्येक तालुक्यामध्ये गुणवत्ता संवर्धन अभियान राबवण्याचं ठरलं आणि त्या माध्यमातून आज सकाळी आलो. आमच्या पथकाचे प्रमुख, त्याचबरोबर जुन्नर तालुका मुख्याध्यापक संघाचे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आदरणीय काकडे सर, त्याचबरोबर मुख्याध्यापक संघाचे सहसचिव आदरणीय निमशे सर, त्याचबरोबर शिक्षकोत्तर संघाचे पुणे
ज्ञानी याला जगी मान, गुणवंता.
शाळेवरील वार्षिक शाळा तपासणी दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात आली. या तपासणीमध्ये प्रशालेस 1 ते 500 विद्यार्थी संख्या गटामध्ये 89.66% गुण मिळाले व प्रशालेचा शिरूर
500च्या आतमध्ये असणारे विद्यार्थी संख्या यामध्ये तुमच्या विद्यालयाचा प्रथम क्रमांक तालुक्यामध्ये आला होता. 500 ते 1000 पर्यंत तुमच्या तालुक्यामध्ये काही शाळा असतील त्यामध्ये शेजारच्या तुमच्या शाळेचा नंबर आलेला आहे. 1000च्या पुढे विद्यार्थी संख्या असेल, सिटी बोरा या विद्यालयाचा नंबर आलेला आहे प्रथम. शाळेमध्ये सकाळी परिपाठ पाहिला आणि एक समाधान वाटलं.
शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, सध्या कोरोना काळानंतर जर अवस्था पाहिली तर तुम्हाला 15-20 मिनिटं एकत्र एका ठिकाणी बसायचं, एक चित्त द्यायचं अशा प्रकारची तुमची कंडिशन नाही. म्हणजे माझ्या शाळेत हे लक्षात ठेवा, शाळा एकदम सुंदर वाटली, शाळेमध्ये उपक्रम एकदम छान वाटले. तुमच्या तालुक्यामध्ये शिष्यवृत्तीच्या बाबतीत 5वी 8वीमध्ये एवढ्या प्रश्नपत्रिका सोडवताय. मी मगाशी आमच्या टीममध्ये म्हटलं, माझ्या शाळेत जर 10 दहावीच्या 10 प्रश्नपत्रिका सोडवल्या ना, आता गेल्या वर्षी किंवा इंग्लिश मिडियम धरून 95 शाळा असतील.
शाळा पण नामांकितच आहे, अतिशय सुंदर शाळा आहे. पण आल्यानंतर मी पहिल्यांदा स्वच्छतागृह बघत असतो, कारण आमचं जे दैवत आहे, लहान लहान मुलं विद्यार्थी ते दिवसातून 2 ते 3 वेळा तिथे जात असतात आणि त्याच्यात जर घाण असेल तुम्ही इकडे किती काही करा त्याचा काही उपयोग नाही. तुमच्या शाळेचं स्वच्छतागृह वगैरे सगळं व्यवस्थित वाटतं. विशेष म्हणजे माध्यमिक शाळेत परिपाठ हा विषय मी पहिल्यांदा पाहतोय. अनेक शाळा बघितल्या पण परिपाठ नाही बघितले. तुमच्या शाळेतला परिपाठ अतिशय उत्कृष्ट परिपाठ झाला आणि परिपाठ माध्यमिक शाळेत पण होतो हे मला आज कळालं. तुम्हाला शिक्षण देणारे गुरुवर्य, त्याच्यात व्यवस्थापन असेल, मुख्याध्यापक असणार, सर्व शिक्षक असणार, अतिशय मेहनतीने काम करतायत, कमी मनुष्यबळात चांगलं काम करतायत, त्याचा लाभ हा पुरेपूर तुम्ही घेतला पाहिजे. ते मनापासून काम करतात. सांगितलेला अभ्यास वेळेत करा, अभ्यास दिलेला असेल तो तपासून घ्या, जर नाही तपासून घेतला त्या अभ्यासाचा काही उपयोग होत नाही. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
खंडेराय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल धामारी संपूर्ण प्रशालेच्या वतीने आपले आभार मानतो, आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. सकाळपासून आता जवळपास 3 वाजत आलेले आहेत. आपण सर्व शाळेची तपासणी केलेली आहे. ज्या काही गोष्टी आपल्याला आवडल्या, ज्या काही उणिवा असतील त्या तुम्ही आम्हाला सांगितल्या, आम्ही त्या नक्कीच सुधारू. या ठिकाणी एवढं बोलून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
आल्यानंतर जे दिवसभरामध्ये आम्हाला पाहायला मिळालं ते पाहून एकदम छान वाटलं. तुमच्या बऱ्याच गोष्टी आम्ही आमच्या मोबाईलमध्ये घेऊन जात आहोत, हेही लक्षात ठेवा. पुन्हा एकदा येण्याचा या ठिकाणी योग आला तर उत्तमच आहे. तुम्हा सर्व शाळेला, सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आमच्या पथकाच्या वतीने आणि या ठिकाणी थांबतो.
अनेक वर्ष माध्यमिक शाळांच्या तपासण्या होत नव्हत्या. तालुका पातळीवर व्हायच्या, स्थानिक अधिकारी यायचे, परंतु शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत बऱ्याच वेळा शालेय तपासण्या होत नव्हत्या. म्हणून पूर्वी आपल्याकडं महात्मा फुले गुणवत्ता वाढ विकास या माध्यमातून शाळा तपासल्या जायच्या. शिक्षण विभागाचाच उपक्रम होता आणि तो संपूर्ण राज्यभर आदर्शवत झाला. आणि चालू वर्षापासून आपल्या विभागाचे पुणे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय डॉक्टर कारेकर साहेब यांच्या सूचनेनुसार प्रत्येक तालुक्यामध्ये गुणवत्ता संवर्धन अभियान राबवण्याचं ठरलं आणि त्या माध्यमातून आज जुन्नर तालुक्यातून आम्ही आपल्या विद्यालयामध्ये या ठिकाणी शाळा तपासणीच्या संदर्भामध्ये सकाळी आलो.
तर त्यामध्ये वार्षिक 12,000 शिष्यवृत्तीधारक 15 विद्यार्थी आणि वार्षिक 9,000 शिष्यवृत्तीधारक 32 विद्यार्थी अशी सारथी शिष्यवृत्तीसाठी पात्र आहेत. असे एकूण 53 विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत मिळवलेल्या उज्ज्वल यशाचे खरे मानकरी आहेत. त्याचबरोबर मागील वर्षी जी 10वीची बॅच होती त्यामध्ये 97.20चा प्रथम क्रमांक आणि विद्यालयाचा निकाल 97.67 असा आहे. अशा प्रकारे विद्यालयाची जी काही गुणवत्ता आहे ती देखील उच्च प्रमाणात आहे. विद्यालयाचे एक ध्येय आहे ते म्हणजे जंगलमय शाळा. त्यासाठी एकूण विद्यालयातील 350 मुलांना एक एक झाड दत्तक दिलेलं आहे. जसं आपण दत्तक घेतलेल्या मुलाचा ते माझा आहे असा म्हणून सांभाळ करतो, अगदी त्याचप्रमाणे हे झाडही माझंच आहे म्हणून प्रत्येक जण त्याची मनापासून काळजी घेतो. झाडे वाढवायची म्हणजे त्याच्यासाठी खतांचा वापर, पाण्याचा पुरवठा झालाच पाहिजे. म्हणून एक आगळा वेगळा असा उपक्रम विद्यालयात राबवला गेला, तो म्हणजे जीवामृत. प्रत्येक वर्गासाठी एक एक बॅलर त्यांच्यासाठी देऊन त्याच्यामध्ये जीवामृत तयार करून 8 ते 10 दिवसानंतर जीवामृत तयार झाल्यानंतर त्या वर्गातील विद्यार्थ्यांची जी काही झाडं आहे त्या झाडांना ते टाकलं जातं. रासायनिक खतांपेक्षा सेंद्रिय खतांचा वापर जास्त केला जातो. त्यामध्येच कंपोस्ट खत म्हणजेच गांडूळ खतही तयार करण्याचा उपक्रम चालू आहे. यावर्षी चालू आहे. या स्पर्धा परीक्षांचं आयोजन 10वीच्या जे आत्ताच जी चित्रकला स्पर्धा आहे ज्यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाकडून घेतली जाणारी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ही स्पर्धा झाली, त्याचा निकालही काल जाहीर झाला. सर्व विद्यार्थी बसलेल्यापैकी सर्व विद्यार्थी यामध्ये पात्र झाले.
त्याचमध्ये आणखी एक विद्यालयामध्ये एक सुंदर उपक्रम चालू करण्यात आला, तो म्हणजे विद्यार्थ्यांचा दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी प्रशासन वारंवार सूचना देतं आणि सूचनांच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी कसं करण्यात येईल याचा विचार प्रत्येक जणच करतो. त्यामध्ये आपल्या विद्यालयामध्ये हा फाईलचा उपक्रम जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातही नसावा असं मला वाटतं. विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनच 54 रॅक बनवण्यात आल्या, ज्यामध्ये प्रत्येक विषयासाठी वेगवेगळ्या रॅक असतील. असा खूप सुंदर हा उपक्रम राबवण्यात आला आहे. प्रशालेतील ज्या वर्गखोल्या आहेत, 9 वर्गखोल्या प्रशालेस आहे, त्या त्या वर्गखोल्यांना रंगकाम करण्यास आयोजित करण्यात आलं होतं. प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक माननीय श्री सोनवणे सर यांनी ही सूचना विद्यार्थ्यांसमोर मांडली आणि खरंच कौतुक करावं असं वाटतं त्या विद्यार्थ्यांचं ज्यांनी स्वखुशीने ही जबाबदारी घेतली, तो म्हणजे इयत्ता 10वीचा वर्ग. मला सांगावं असं वाटतं की सिनियर कॉलेजमध्ये कमवा आणि शिका ही योजना राबवली जाते. याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये विद्यालयाविषयी आपुलकी निर्माण व्हावी, आपणही प्रशालेसाठी काहीतरी केलं अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी, यामागील हेतू अशी अतिशय असं सुंदर रंगकाम या विद्यार्थ्यांनी प्रशालेच्या वर्गखोल्यांना केलं. त्यामध्ये कला प्रशिक्षण देऊन जर ह्या विद्यार्थ्यांना जर आत्मसात करायचं असेल तर विद्यार्थ्यांची शरीर दृष्टी ही तशीच पाहिजे. म्हणून दर शनिवारी या विद्यालयामध्ये योगाचे क्लास घेतले जातात. दर शनिवारी प्रत्येक विद्यार्थी 7:30 ते 8 या वेळेमध्ये योगा करत असतो. अशा प्रकारे एवढे सारे उपक्रम या विद्यालयामध्ये घेत असतात. आव्हाने स्वीकारत राहा, साहसांचा आनंद घ्या, प्रत्येक क्षणाचा आस्वाद घ्या, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.
आपण प्रत्येक विषयालाच रॅक केलेली आहे, 6 विषयांच्या 6 रॅक आहेत.
किती वर्ष झाले?
हा या वर्षीचा चालू वर्षातला उपक्रम आहे.
आता ह्या वर्षी चालू केलं. ही फाईल 5 वर्ष टिकली पाहिजे सर. 65 रुपयाची फाईल आहे, खराबच होत नाही काही. तिला
तुमच्या पेपरला नाही आला गटर चालू.
आत्ता सगळे पेपर दिले, 8वा सराव चालू आहे त्यांचा, 10वीचा.
सर्व लावलेले आहेत. आठवा सराव आता चालू आहे आपला दहावीचा.
10 सरावाचं नियोजन आहे.
10 सरावांचं नियोजन आहे, 2 सराव बाकी आहेत आणखीन.
वर्ग शिक्षक ये
आता आपला हिंदीचा पेपर चालू आहे आठव्या सरावचा. आज हिंदी IBDचा पेपर झाला.
त्या आहे मॅथच्या मॅडम आहेत, 100 पैकी 100 होते मागच्या वर्षी. पार
आम्हाला कागद द्या, तुम्ही काय केले हे नाही
ह्यांच्याशी काय आम्हाला मतलब नाही.
त्यांचं तेच आहे ना आता.
म्हणूनच आपण कागद सगळ्यात शेवटी ठेवला, फाईल सगळ्यात शेवटी, अगोदर पार
2 मार्काला आहे, 2 मार्काला, अर्धा अर्धा मार्काला एक.
नाही, काही पाहिजे तुम्हाला
हा, मग इथे दीड का दिले?
मग एक चुकलं.
त्या काय प्रॉब्लेम.
हा,
हा एक चुकलेला आहे आणि म्हणून हे 3 मार्क.
बाकी ऍक्च्युअल मध्ये ग्राउंड लेवलला काय ह्यांच्याशी
अशी डबल खोली काय?
हा, ते काही वेळ मुलांकडून साप्ताहिक वगैरे चेक करून येतात ना, मग मुलं तसे.
काय वीकली टेस्ट दिलेत सर
निघाले.
देऊन टाका.
ह्या मुलांनी प्रत्येक
आजच्या दिवस साधारण मुलं आहेत पण खूप जीव.
हमको पढ़ना है, अरे आगे बढ़ना है। अपने से ही होगी बहना घर की नई पहचान। हमको ही करना पूरे मम्मी पापा के अरमान। हम दोनों।